मनपाच्या सातपूर विभागीय कार्यालय येथे अचानक हवाई हल्ला होतो आणि नागरी संरक्षण मुख्यालयाकडून हवाई हल्ला रेड अलर्ट संदेश प्राप्त झाल्यानंतर नागरी संरक्षण दलातर्फे नागरिकांना 2 मिनिटे कमी जास्त आवाजात भोंगा वाजवून परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला जातो. काही वेळाने धोका टळल्यानंतर पुन्हा 2 मिनिटे सारख्या आवाजात भोंगा वाजवत धोका टळल्याचा संदेश देत नागरी संरक्षण दलाचे जवान हल्ल्यात जखमी झालेल्या नागरिकांना मदत कार्य करतात. यावेळी आग नियंत्रण, प्रथमोपचार, विमोचन कार्य करत नागरिकांना सुरक्षित स्थळी घेऊन जाण्याबाबत प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. या घटनेचे दुर्घटना नियंत्रक अधिकारी म्हणून सातपूर विभागीय क्षेत्ररक्षक शुभम क्षीरसागर यांनी कार्य केले. या प्रसंगी अंबड विभागीय क्षेत्ररक्षक योगेंद्र पाटील, पंचवटी विभागीय क्षेत्ररक्षक मनोहर जगताप, भद्रकाली विभाग मंगला काकड, जिशान शेख, नागरी संरक्षण स्वयंसेवक होमगार्डचे संतोष फटांगळे, ज्ञानेश्वर सूर्या, सातपूर विभागीय अग्निशमन केंद्र प्रमुख SR Pagar, PB Lahamge, fireman Prasad Bhadke, Roshan Bare, Kaushalya Malekar, Shubham Lad, civil हॉस्पिटलचे डॉक्टर गणेश वानोडे, डॉक्टर समाधान सोनवणे, सातपूर विभागीय कार्यालयाचे राजाराम जाधव, निलेश दळवी यांच्यासह नागरिक उपस्थित होते. या प्रात्यक्षिकाकरिता नागरी संरक्षण उपनियंत्रक अतुल जगताप, सहाय्यक उपनियंत्रक देवेंद्र बावस्कर यांचे मार्गदर्शन लाभले. दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी मंगेश एरंडे, सातपूर.